हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे, आजकाल मुलं खूप लवकर अपयशाला हारून काही टोकाचे पाऊल उचलत असतात, पण हे बरं नाही. अपयश ही यशाची पायरी आहे. त्याकरिता आधी प्रयत्न करा, नाही आला तर पुन्हा प्रयत्न करा. आणि नाहीच काय होणार तर काय येणार, अनुभव होणार आपला, मोठा अनुभव. हे जीवनात जर आपण यशस्वी झालो नाही तर तिथं कुठं ना कुठं आपल्या काही ना काही प्रयत्न आपले काही कमी पडले असणार, तेव्हाच आपण अपयशी ठरलो त्या ज्या फील्डमध्ये आपण हे करत आहोत त्या ह्याच्यामध्ये, आहे ना. म्हणून मित्रांनो, अपयश ही यशाची पायरी आहे. अपयश ही यशाची पायरी आहे, म्हणून प्रयत्न करत राहा. प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. कोणीतरी म्हटलं, चांगले वाक्य आहे, आधी केल्याने होते, केलेच पाहिजे, आहे की नाही. म्हणून पेपर वगैरे होतात, रिझल्ट येतात, त्यामुळे मुलांना एकदम डिप्रेस होऊन जातात रिझल्ट बघून की आपण फेल झालो. पण हे बरं नाही. पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा होईल. आज नहीं तो कल होगा, कल नहीं तो परसों होगा, होगा जरूर. देखो अपने इधर कचरा बहुत सारा हो गया है. इधर कुछ नहीं होगा तो क्या होगा, इधर कचरा बहुत सारा हो गया है. हे भगवान, कचरापट्टी बनवून ठेवला आहे ना पूर्ण. असे आपले काम आहे. आपलं शहर साफ आणि सुथरं असं मोहीम लावायला पाहिजे, स्वच्छता मोहीम, तेव्हा स्वच्छ होणार. अरे वा, आज पण एखादी गाडी बंद पडली का? आज पण पुन्हा एकदा मित्रमंडळींनो गाडी फेल पडलेली आहे कोणाची तरी, काही झालेलं वाटतं तेही. आज तर खास मोक्याच्या टर्निंगवर झालेली आहे. त्या दिवशी ते इथं झाली होती, आज बघा इथं खास मोक्या टर्निंग झाली आहे हो मित्रांनो. ट्रॅफिक इथं ड्रायव्हरणार, ट्रॅफिकला खूप त्रास, खूप ताण ताण येणार आज ट्रॅफिक. बघा, दोन्हीकडच्या वाहनांना खूप त्रास होणार आज जाण्याकरिता. बघा असं आहे. प्रयत्नशील राहा, प्रयत्न करत राहा.
आपण कोणाला दोष देऊ नाही शकत आपल्या अपयशासाठी. का बरं? कारण आपण कुठं ना कुठं आपले प्रयत्न कमी राहिले असणार. आपण म्हणतो हे नाही चाललं हे, माझ्या नशिबात, नशिबात काही नसते मित्रांनो, ते आपल्याला करून दाखवायचे असते. नशिबात सर्व असते तर हे झालं असतं, परंतु आजकाल नशिबात काही नाही. आपलं नशीब आपण लिहितो. हे बघा, हा ट्रक, तर याचं नशीब कोणा सांगितलं असं खराब होणार म्हणून, खराब झालं, फेल पडलं. त्याचा ड्रायव्हर त्रासला असेल बिचारा. मग असा है तो इंजन है, कभी भी बंद पड़ सकता है. वैसे इंसान का इंजन है, वो भी कभी भी बंद पड़ सकता है. इसलिए अच्छे से चलाओ, चलने दो और मजा लो. ज़िंदगी एक सफ़र है सुहाना, कल क्या हो किसने जाना. ऐसी गाड़ी रुक जाएगी रास्ते पे, हो गया ख़त्म इंसान. म्हणून गाडी चालत आहे तोपर्यंत चालू द्या, मजा घ्या, प्रवासाचा आनंद घ्या. मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन, ऐसी बातों से क्या घबराना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हे बघा म्हशी, त्या म्हशीला काही बगड्या त्रास नाही. का बरं? कारण तो बगडा तिला स्वच्छ करत आहे. काय करत आहे? स्वच्छ करत आहे. त्या शरीराची पूर्ण मित्र आहेत एकामेकाचे ते बघा. हो, वेरी जाम जाम हो गया रस्ते को, पूरा ट्रॅफिक जाम. गाडी बंद पडली. अरे, ड्रायव्हर पण नाही इथं, कोणीच नाही. ड्रायव्हर गेला असेल बोलवायला मेकॅनिकला. खराब झाली वाटते गाडी. ऐन टाइम टर्निंगवर टर्न हे पडली ते. कोणाची हो? मोहनची तर ना वाटत तशी आहे गाडी लोकल. गाडी थोडं आणखी समोर होऊन जा, इकडून जागा नाही.
Hello Rohan gamer. असा आहे मित्रांनो मंडळींनो, म्हणून गाडी चालत राहू द्या जीवनात. चला, आजचे इथंच बंद करतो मी, बाकी उद्या. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.